नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकरी बांधवांच्या यूट्यूब चॅनेलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागील एक दीड महिन्यापासून मी आजारपणामुळे यूट्यूब चॅनलवरती आपणाला मार्गदर्शन करत असताना व्हिडिओ घेऊन येऊ शकलो नाही, तर आणि बोलण्यास त्रास होत होता आजारपणामुळे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. दरम्यानच्या काळात तुम्ही शेतकऱ्यांनी आम्हाला समजून घेतलं. आम्ही जेव्हा आजाराशी लढत होतो तेव्हा तुम्ही आम्हाला समजून घेतलं, वेळ दिला, काळजी घ्या म्हणून सांगितलं, त्याबद्दल मी तुम त्या सर्व शेतकऱ्यांचं मनापासून आभारी आहे. पण याहून जास्त शेतकऱ्यांचा आग्रह राहिला की आम्हाला मार्गदर्शन कराच, म्हणजे काळजी, तुम्ही आजारी आहात याचं काहीही त्यांना घेणं देणं नव्हतं, तुम्ही मार्गदर्शन केलं पाहिजे हा आग्रह ठेवणारे शेतकरी त्याहून दहा पटीने जास्त होते. तेव्हा कुठेतरी मनाला दुःख होत होतं, म्हणून ते असो, पण त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गदर्शन करत असताना जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी का या विषयावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास मार्गदर्शन करणार आहे. तर जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये शेवगा लागवड करत असताना आपण नोव्हेंबर डिसेंबर लागवडीचा थोडा अभ्यास करू की नोव्हेंबर डिसेंबरची लागवड मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला मार्च एप्रिल मे जून म्हणजे एप्रिल मे जून जुलै या महिन्यामध्ये भार व्यवस्थापन करण्याच्या दृष्टीने आपण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये शेवगा लागवड करत असतो. ही लागवड आपल्याला मे जून जुलैची बाजारपेठ देत असताना चांगला बाजारभाव आणि उन्हाळी सहज उत्पादन देणारी, मोठं उत्पादन देणारी ही नोव्हेंबर डिसेंबरची लागवड असते. आणि त्याच्याशी तुलना करून पाहिलं जानेवारी फेब्रुवारीच्या लागवडीचं तर त्या लागवडीच्या तुलनेत ह्या लागवडीचं उत्पादन हे कमी येणार आहे, का तर जून महिन्यापासून पावसाळी महिने सुरू होत असतात. जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये केलेली लागवड ही नोव्हेंबर डिसेंबर लागवडीच्या तुलनेत कमी उत्पादन घेऊन येते, कारण जेव्हा झाडं ऐन बहरात येतात त्यावेळी समोरून पाऊस सुरू झालेला असतो आणि जेव्हा मोठा बहार आणि फळफळ फुलफळधारणा होण्याची अवस्था जेव्हा झाडावरती तयार होत असते तेव्हा समोरून पाऊस सुरू झालेला असतो, त्यावेळी उत्पादन हे घटतं. तरीसुद्धा ही लागवड या जानेवारी फेब्रुवारी मै वारी महिन्यातली लागवड ही सर्वोत्कृष्ट लागवड ठरू शकते असं आमचं मत आहे. म्हणजे आपण नोव्हेंबर डिसेंबरची लागवड पहिल्याच हंगामामध्ये आपल्याला मोठं उत्पादन आणि चांगला बाजारभाव देणार आहे. मग जानेवारी फेब्रुवारीची लागवड जी आहे ते कमी उत्पादन देणार आहे तरी देखील फायदेशीर लागवड ठरू शकते. म्हणजे जून जुलै महिन्यातील लागवडीशी सुद्धा तुलना केली आपण करून जर पाहिलं तर जून जुलै महिन्यातील लागवड ही आपल्याला नोव्हेंबर बहार घेण्याच्या दृष्टीने आपण करत असतो, जे की पावसाळी संगोपन शेवगा शेतीमध्ये नवीन लागवडीचे, नवीन रोपांची मर आणि तणांचं व्यवस्थापन अशा अनेक समस्या शेवगा शेतीमध्ये समोर उभ्या राहतात. मग जानेवारी फेब्रुवारी महिन्यातील लागवड कशी फायदेशीर ठरू शकते? तर उन्हाळी भरपूर सूर्यप्रकाश असतो. अचूक पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन जर केलं तर उन्हाळी दिवसामध्ये झाडांची वाढ, खोड मजबूत होतं, झाडांचे रूट्स चांगले डेव्हलप होतात. झाडांना मातीची भर देऊन खतांचं व्यवस्थापन अचूक करून पाण्याचं व्यवस्थापन अचूक केल्यानंतर झाडांचा जो विकास आहे, झाडांची जी वाढ आहे ती आपल्याला चांगल्या पद्धतीनं घडवून आणता येते. त्यामुळं काय होतं की आपल्याला झाड पावसाळी समस्या निर्माण होत नाही, कमीत कमी समस्या राहतात. झाडांची चांगली ग्रोथ झाल्यामुळे आपल्याला हिवाळी नोव्हेंबर बहार घेत असताना आपल्याला मोठं उत्पादन येऊ शकतं. आणि जाता जाता आपल्याला मे जून महिन्यामध्ये जे पण झाड उत्पादन देणार आहे ते वार्षिक खर्चाचं व्यवस्थापन करण्यासाठी ते उत्पादन आपल्याला तितकंसं शंभर टक्के येणार आहे या लागवडीमध्ये. म्हणजे फक्त थोडा वेळ आपल्याला अधिक वेळ या लागवडीसाठी आपल्याला खर्च केल्यानंतर आपल्याला पुढं जाऊन नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असताना मोठं उत्पादन देणारी ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यातील लागवड ठरू शकते. त्यामुळे या महिन्यामध्ये शेवगा लागवड करावी का? तर याचं उत्तर आहे की ही लागवडसुद्धा सर्वोत्कृष्ट लागवड ठरू शकते. थोडा अधिक काळ आपल्याला ह्या लागवडीनंतर काम करणं आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही फोन करून शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक मागवू शकता. म्हणजे ह्या लागवडीचं असेल किंवा लागवडीपूर्व लागवडीनंतरचं जे व्यवस्थापन असणार आहे, वार्षिक कृती आराखडा, याचं सविस्तर सखोल मार्गदर्शन तुम्हाला शेवगा शेती एक वरदान या पुस्तकामध्ये मी नमूद केलेलं आहे. आणि पुढील आठवड्यापासून तुम्हाला शेवगा शेतीचं नवं पर्व शेवगा प्रक्रिया उद्योग हे पुस्तकसुद्धा तुमच्या वाचनास उपलब्ध होणार आहे, जे तीनशे साठ पानाचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये शेवगा उद्योगी शेतीचे धडे गिरवलेले आहेत, जे एक छोटेखानी उद्योगाचं स्वप्नसुद्धा आपल्याला साकार करता येईल असे सुंदर मार्गदर्शन त्या पुस्तकामध्ये मी लिहिलेलं आहे. ते पुस्तकसुद्धा तुम्हाला पुढल्या आठवड्यापासून मी घेऊन येत आहे. आणि मार्गदर्शनपर म्हणजे हे व्हिडिओमध्ये मी सांगितल्यानंतरसुद्धा जानेवारी फेब्रुवारी महिन्यातील लागवडीचं पुन्हा फोनवर तुम्ही मार्गदर्शनाचा आग्रह ठेवणं चुकीचं आहे. आणि शेवगा शेतीमध्ये तुम्हाला नक्कीच समस्या येत आहेत, मला माहिती आहे, खात्री आहे, पण त्या प्रत्येक समस्येचं उत्तर शेवगा शेती एक वरदान या पुस्तकाच्या पानामध्ये दडलेलं असताना ते पुस्तक समोर ठेवून तुम्ही काम करू शकता. तसं न करता तुम्ही मला फोनवर मार्गदर्शनाचा आग्रह नाही धरू शकत, कारण मी खूप व्यस्त असतो. मला उद्योग, शेती, शेतीमध्ये सहा साडेसहा हजार झाडं, उद्योग, उद्योगाचा आमच्या इथल्या हालचाली आणि एकंदरीत आमच्या आरोग्याच्या म्हणजे समस्याने शेतावर येणाऱ्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन करत असताना आम्ही तुम्हाला फोनवर थेट मार्गदर्शनासाठी उपलब्ध असूच असं होणार नाही. तुम्ही इथे येऊन मार्गदर्शन घेऊ शकता, पुस्तक समोर ठेवून काम करू शकता, तरी देखील तुम्ही फोन करायचा आणि मला मार्गदर्शन करा हे साफ चुकीचं आहे आणि ह्याला आम्ही कुठेही बळी पडत नाही, आम्ही करणारही नाही तसं मार्गदर्शन. जे माझे शेतकरी आहेत, जे माझ्या हृदयामध्ये माझ्यासाठी प्रतिक्रिया करतात, माझं कौतुक करतात, त्यांना मी समोर येऊन मार्गदर्शन करत असतो. जे काहीही न करता लगेच फोन करणार आणि मला मार्गदर्शन करा, मी करणार नाही. मी तितका रिकाम टेकडा नाही. जे करतात तुम्ही बाहेर फिरा, फसले की आमच्याकडे येतात. आम्ही आम्हालाही काही नवीन नाही. म्हणजे दररोज आम्हाला जेवढे शेकडो शेतकरी मार्गदर्शन करा, बी बियाणासाठी माहिती घेतात, त्याहून जास्त फसलो म्हणून आमच्याकडे आलेले शेतकरी जास्त असतात. आम्हाला ते काही नवीन नाही. तुम्ही जावा, कुठेही फिरायचं आहे तिथं फिरा, आम्हाला काहीही घेणं देणं नाही. मी जे पुस्तकामध्ये रेखटलेलं आहे ते ज्ञान तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलेलं नाही, तितकं ज्ञान त्या पुस्तकामध्ये दडलेलं आहे. आणि हे व्हिडिओमध्ये सुद्धा मी जेवढं ज्ञान सांगितलेलं आहे तेवढं कोणीही सांगत नाही. जे ज्ञान सांगितले त्याचा अनुभव बघा, म्हणजे त्याच्यावरती काय शास्त्रीय आधार आहे का बघा. काहीही नाही, उगीच उठलं की सुटलं कोणी काहीही सांगताना तिकडे शेतकरी पळतात. आम्हाला त्याचं काहीही घेणं देणं नाही. आम्ही तुम्हाला बी बियाणं विकावं हे आमचं दुकान नाही. आज आमच्याकडे बियाणे नाहीत सुद्धा, ही एक महत्त्वाची सूचना आहे. आमच्याकडे बियाणे सध्या नाहीत आणि मार्च एप्रिलपासून तुम्हाला बियाणे उपलब्ध असणार आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण सध्या बियाणे नाहीत. आमच्याकडे बियाणे वर्षभर पुरत नाही. शेतकऱ्यांचा प्रवाह आमच्याकडे जास्त असतो, त्यामुळे आमच्याकडे बियाणांचा तुटवडा राहतो. आणि जे शेतकरी आमच्याकडे येतात त्यांना आम्ही कायमस्वरूपी मार्गदर्शनाची हमी देत असतो आणि तसं उभा राहत असतो त्यांच्या पाठीशी. बाहेरून शेतकऱ्यासाठी आम्ही मार्गदर्शन करायसाठी बांधील नाही, हे तुम्हाला क्लिअर सांगतो. म्हणजे असं नाही की तुम्ही माझ्याकडे तसं पाहू नका, जे इतर शेतकरी काहीतरी त्यांचा उद्देश असतो, हेतू असतो. तसं आम्हाला आतून आणि बाहेरून वेगवेगळा रोल नाही करता येत. आम्ही जे आहोत जसं आहोत तसं तुमच्यासमोर येत असतो. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप काही मार्गदर्शन करण्याची माझी तळमळ राहते, पण इथून पुढच्या काळामध्ये ती पाहायची असेल तर तुम्हाला मला प्रतिसाद द्यावा लागेल. मी यूट्यूब चॅनेलचे बरेच व्हिडिओ आता हाईड केलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला मार्गदर्शन करताना मर्यादा आहे. मी ते सगळं तुमच्यासमोर घेऊन येणार नाही व्हिडिओच्या माध्यमातून. का घेऊन यायचं हाही प्रश्न पडतो. जेव्हा मी आजाराशी लढत होतो तेव्हा काळजी घ्या म्हणणाऱ्यापेक्षा जास्त मला सांगितलं पाहिजे हा आग्रह जेव्हा मला दिसून आला तेव्हा मला तुम्हाला पुन्हा मार्गदर्शन करायचा. म्हणजे मी ज्यांना मार्गदर्शन करतो ते एक शब्दसुद्धा व्यक्त होत नाहीत, तेव्हा तुम्हाला मी मार्गदर्शन का करावं? त्यामुळे असो, जे चाललंय ते तुम्हाला ह्या लागवडीसाठी आणि इथून पुढच्या हंगामासाठी, या हंगामासाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.